नमस्कार, मी दिनकर सुंदरकर, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासोबत अशा व्यक्तिमत्वांचा परिचय होणार आहे की ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात माळी महासंघाच्या निमित्तानं माळी समाज हक्क परिषदेचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात झालं आणि महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. राजकारणात, समाजकारणात आणि विविध क्षेत्रात माळी महासंघाची भूमिका आणि माळी महासंघाचं जे पाऊल पडत आहे ते राजकीयदृष्ट्या अत्यंत सक्षमपणे पाऊल पडत आहे. तर या न्याय हक्क परिषदेला आज उपस्थित आपल्यासोबत मान्य श्री संस्थापक अध्यक्ष अविनाशजी ठाकरे सर उपस्थित आहेत. सर नमस्कार. माझा पहिला प्रश्न असा असेल आपल्याला की या हक्क परिषदेचं, माळी समाज हक्क परिषदेचं नेमकं कारण काय की संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला घ्यावी लागत आहे?
असं आहे की गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहतो आहे की माळी समाजाचा हा राजकीय टक्का मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून तर आमदारकी आणि खासदारकी याच्यामध्ये राजकीय पक्ष जे आहेत ते त्या माळी समाजाला प्रतिनिधित्व पाहिजे त्या प्रमाणात देत नसल्यामुळे राजकीय प्रतिनिधित्व त्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पोहोचत नाही आणि ते प्रतिनिधित्व तिथे नसल्यामुळे मग सरकारी लाभाच्या ज्या योजना असतात त्या सुद्धा समाजापर्यंत पाहिजे त्या प्रमाणात पोहोचत नाही. त्यामुळे या माळी हक्क परिषदेच्या माध्यमातून आमचा सातत्याने प्रयत्न आहे की मोठ्या प्रमाणात माळी समाजाला प्रतिनिधित्व मिळावं. आज महाराष्ट्रामध्ये अकरा टक्के माळी समाज आहे, सोळा टक्के समाज असलेला समाजाला समाजाचे एकशे चाळीस आमदार आहे आणि अकरा टक्के समाजाचे फक्त सहा ते सात आमदार आहे. हा सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून हा जो आहे हा विषय अतिशय अवघड झालेला आहे आणि त्याच्यामुळे माळी हक्क परिषदेच्या माध्यमातून आमची राजकीय पक्षांना मागणी आहे की या महाराष्ट्रामध्ये चौवेचाळीस विधानसभा क्षेत्र असे आहे जिथे माळी समाजाचा प्रतिनिधी तिकीट मिळाल्यावर मिळून निवडून देऊ शकतो, त्या ठिकाणी माळी समाजाला प्रतिनिधित्व द्यावं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिनिधित्व व्हावं, त्या त्या पक्षा पक्षाच्या संघटनेमध्ये सुद्धा प्रतिनिधित्व मिळावं, याकरता हा माळी हक्क परिषदेचं आयोजन आम्ही सातत्याने करतो.
राजकारणात भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, दोन प्रमुख पक्ष आहे की ज्या पक्षाच्या माध्यमातूनच राजकारणाचं वलय फिरलं जातं. आणि यामध्ये नेमकं काय होतं की भारतीय जनता पार्टीचं मत असं असतं की ओबीसी हा भारतीय जनता पार्टीचा डीएनए आहे आणि काँग्रेस पक्षाची भूमिका अशी असते की सर्वसामान्य नागरिकांच्या भरोशावर काँग्रेस पक्ष उभा आहे. मात्र कुठेतरी जातीय समीकरण यामध्ये गुरफटलेलं असतं आणि यामधून काय होतं की नेमके जे मोठ्या प्रमाणात असणारे समाज आहे ते राजकारणापासून विभक्त राहिलेले आहे. त्याचा एक परिणाम म्हणजे माळी समाजाकडे दीडशे ठिकाणी बहुसंख्य प्रमाण असताना सुद्धा प्रतिनिधित्व मिळत नाही. आपण पाहतो आहे की गेल्या स्वातंत्र्य काळापासून तर आजपर्यंत माळी समाजाचे उमेदवार आमदार म्हणून निवडून आले असतील तर ते क्वचित नगण्य आहे. आणि लोकसंख्येच्या माध्यमातून जर विचार केला की महाराष्ट्रात आपण दोन नंबरवर सांगतो साधारणतः, परंतु हे जे समीकरण आहे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दरम्यान या समीकरणाचा काय फरक पडेल, माळी समाजाची भूमिका काय असेल?
असं आहे की माळी समाज हा शेतीवर आधारित समाज आणि पहिलेपासून व्यापारी समाज होता आणि शिक्षणामध्ये सुद्धा महात्मा फुलेंचा वारसा लाभल्यामुळे शिक्षणामुळे शिक्षणामध्ये सुद्धा माळी समाजात त्या प्रमाणात प्रगत झालेला आहे. त्यामुळे हा समाज विखुरलेला आहे. हा एक संघ एका ठिकाणी तुम्हाला सापडत नाही. कुठे पंचवीस हजार सापडेल तर कुठल्या विधानसभेमध्ये दहा हजार सापडेल, कुठल्या विधानसभेत पंधरा हजार, कुठे तीस हजार, कुठे चाळीस हजार, कुठे पन्नास हजार, आता वेगवेगळं आहे. इतर समाजाचा आपण पाहिलं तर ते एकत्र एकत्र एका ठिकाणी जमतात, त्याच्यामुळे त्यांची जी संख्या आहे ती आपल्याला एक अशी वाटते की यांची संख्या मोठी आहे. पण प्रतिनिधित्व देताना, प्रतिनिधित्व त्यामुळे मिळताना हा जो विखुरलेला समाज आहे त्या विखुरलेल्या समाजामुळे राजकीय पक्ष जे आहे या समाजाला प्रतिनिधित्व कमी देतात आणि जातीपातीच्या राजकारणामध्ये जेव्हा जातीला पाहून तिकीटं दिल्या जातात त्यावेळेला टॅलेंट कुठेतरी मागे पडतो. आमचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी माळी समाजाचा सक्षम उमेदवार आहे तो त्यांच्या समाजाची संख्या किती आहे हा भाग हा तो भाग हा चलेगा, पण तो नेतृत्व करू शकतो. अशा नेतृत्व करणाऱ्या सक्षम उमेदवाराला राजकीय पक्षाने तिकीट दिले पाहिजे, हा आमचा प्रमुख मुद्दा या ठिकाणी आहे. आणि ही जी आजची जी रचना आहे त्यामध्ये साधारणतः सर्वच राजकीय पक्ष हे माळी समाजाला डावलत असल्याची भावना माळी समाजामध्ये जात आहे. त्यामुळे तुम्ही पाहतात की महाराष्ट्रात जेवढ्या का माळी हक्क परिषद होणार त्यामध्ये समाजाचा प्रमुख घटक, समाजातले त्या त्या जिल्ह्यातले दोनशे तीनशे प्रतिनिधी एकत्र येऊन चिंतन करतात आहे आणि त्यांची भूमिका घेत आहे की समजा यावेळेला राजकीय पक्षांनी आपल्याला तिकीट नाही दिल्या, आपल्या संख्येला गृहीत संख्येला गृहीत धरून समजा तिकीट नाही दिल्या तर आपण आपला अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि आपली ताकद दाखवून द्यायची. ही जी भूमिका ही माळी समाजाने घेतली आहे. आणि दुसरं माझं सर्वच राजकीय पक्षांना हे एक विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याला त्या संविधानामध्ये प्रतिनिधित्व मिळणं हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकाला त्या त्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आज आपण विदर्भाचा ज्या वेळेला विचार करतो तर दोन हजार अकरा पासून म्हणजे साधारणतः तेरा वर्ष झाले विदर्भाला, विदर्भातल्या माळी समाजाला राजकीय पक्षांमधून प्रतिनिधित्व नाही. मग त्यांच्या समस्या कशा सुटतील, त्यांच्या भूमिका ते कुठे मांडतील, त्यांच्याबद्दलचे जे काही त्यांना जे विधानसभेमध्ये प्रश्न मांडायचे तर कोण मांडेल, हे सगळे प्रश्न आता ऐरणीवर आलेले आहे. आणि त्याच्यामुळे समाजमध्ये एक उद्विग्न झाला आहे आणि त्याच्यामुळे या माळी हक्क परिषदेच्या माध्यमातून त्याच्या भावनाही मोकळ्या होतात आणि त्यांची भूमिका बनत जाते.
जर समजा आता यापुढे जर राजकीय काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा अन्य पक्ष असेल यांनी जर माळी समाजावर अन्याय केला किंवा प्रतिनिधित्व दिलं नाही तर अशा वेळी आपली भूमिका स्पष्ट असेल की ते अपक्ष उमेदवार म्हणून माळी समाजाचे उभे करेल.
सर्वच्या सर्व माळी हक्क परिषद झाल्या, त्या माळी हक्क परिषदेमध्ये सर्व माळी समाजाच्या सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्र येऊन ही भूमिका घेतलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी सक्षम माळी समाजाचा उमेदवार असेल आणि त्याला समजा राजकीय पक्ष डावलत असतील तर त्यावेळेला माळी समाज त्या ठिकाणी स्वतःच्या ताकदीवरचा उमेदवार उभं करेल. तो जिंकून येऊ की हारो हा माळी समाजाचा विषय नाही राहणार, पण त्याच्या उभे झाल्याने ज्या पक्षाला नुकसान होईल त्या पक्षाला त्या माळी समाजाची ताकद निश्चित कळणार आहे.
धन्यवाद सर. माळी समाजाची स्पष्ट भूमिका हे अविनाशजी ठाकरे सरांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. ज्या ज्या पक्षाने माळी समाजाच्या उमेदवारांना डावललं तर त्याचे गंभीर परिणाम त्या त्या पक्षाला भोगावे लागतील हे निश्चितच. चला नंतर भेटूया आणखी एका व्यक्तिमत्वासह, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.